नमस्कार, मी अस्मिता, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत Indian style masala pasta recipe. सुरू करूयात. पहिले आपण पास्ता शिजवून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये 3 कप पाणी उकडायला ठेवले. इथे मी 1 कप पास्ता घेतला आहे. 1 कप पास्त्याला जवळपास 3 ते 3.5 कप पाणी लागते. पाणी उकडलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालूया आणि आपला पास्ता घालूया. पास्ता आपल्याला इथे पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, तो आपल्याला 80% शिजवायचा आहे. पास्ता जास्त शिजवला तर तो मसाल्यांमध्ये घातल्यानंतर तुटतो. पास्त्याला अधूनमधून चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे तो भांड्याच्या बेसला खाली चिकटत नाही. पास्ता शिजतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. मसाला बनवण्यासाठी मी इथे एक पॅन घेतला आहे. पॅन गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा बटर आणि 2 चमचे तेल घालायचं. तुम्ही फक्त बटर किंवा फक्त तेलसुद्धा वापरू शकता. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 वाटी कांदा घालायचा, लसूण घालायचा आणि छान परतून घ्यायचं. मी इथे 3 ते 4 लसूण पाकळ्यांचे बारीक कट करून तुकडे करून घेतले आहेत. अर्धी वाटी गाजर घालायचं. गाजर तेलामध्ये परतून घ्यायचं. गाजर थोडं नरम होत आलं की 1 वाटी सिमला मिरची घालायची. सिमला मिरची परतून घ्यायची आणि आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं भाज्या शिजवून घ्यायच्या. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण आपला पास्ता चेक करूया. इथे आपला पास्ता शिजून झाला आहे. आता आपण यामधून पाणी निथळून घेऊया. हे उरलेलं पाणी फेकून न देता पास्ता जर का ड्राय झाला तर त्याला क्रीमी टेक्स्चर आणण्यासाठी वापरायचं. 4 मिनिट झाले आहेत. आपण भाज्या एकदा चेक करून घेऊया. भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो यूज केले आहे. टोमॅटो प्युरी थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायची, नाहीतर ती कच्ची लागते.
आता आपण 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद घालूया. आता यामध्ये आपण आपला बॉईल करून घेतलेला पास्ता घालूया. हे सर्व मसाले आणि पास्ता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता पास्त्याला इथे पूर्णपणे व्यवस्थित मसाला लागला आहे. आता याला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी पास्ता निथळून घेतल्यानंतर जे पाणी उरलेलं होतं ते पाणी घालूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आपण पास्ता उकडताना ऑलरेडी मीठ टाकलं होतं म्हणून मीठ घालताना थोडं कमीच घालायचं. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा गार्लिक पावडर घालायची. हे अगदी ऑप्शनल आहे. मिक्स करून घेऊया आणि आता लास्टला आपण यामध्ये चीज घालूया. मी इथे 1 वाटी चीज घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता पास्त्याला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे. रंग पण खूप सुंदर आला आहे. तर इथे आपला Indian style masala pasta ready आहे. आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.